किरकोळ वादातून एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्यावर कॉलेजमध्येच कुऱ्हाडीने वार केल्याची घटना गुरुवारी नवी मुंबईमध्ये घडली. जखमी विद्यार्थ्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून थोडक्यात त्याचे प्राण बचावले आहेत. कॉलेजमध्ये झालेल्या वादाचा बदला घेण्यासाठी विद्यार्थ्याने बॅगेमध्ये कुऱ्हाड आणली होती. हल्लेखोर विद्यार्थी अल्पवयीन आहे. त्याने ऑनलाईन कुऱ्हाड मागवली होती. नवी मुंबईतील नेरूळ येथील SIS महाविद्यालयातील वाणिज्य शाखेत शिकणाऱ्या 11वीच्या दोन विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला होता. या वादातून गुरुवारी एक जण बॅगेमध्ये छोटी कुऱ्हाड घेऊन आला होता. दोघांमध्ये पुन्हा वाद होताच एकाने त्याच्याकडील कुऱ्हाडीने दुसऱ्याच्या पाठीवर तसेच शरीरावर वार केले. या घटनेनंतर महाविद्यालयात एकच धावपळ उडाली. हल्लेखोर विद्यार्थ्याला ताब्यात घेण्यात आले असून जखमी विद्यार्थ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असून त्याचे थोडक्यात प्राण बचावले असल्याचे नेरूळ पोलिसांनी सांगितले आहे. हल्ला करणारा विद्यार्थी हा रागीट स्वभावाचा असल्याची चर्चा महाविद्यालयात आहे. या प्रकरणी शुक्रवार दुपारपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. हल्ला करणाऱ्या मुलाने ऑनलाईन कुऱ्हाड मागवली होती. ती घेऊन तो कॉलेजला आला होता. गुरुवारी एका विषयाचे लेक्चर संपून दुसरे सुरू होत असताना वर्गात शिक्षिका नसताना त्याने संपूर्ण वर्गात चिली स्प्रे मारला. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या डोळ्यात जळजळ होऊ लागली. याचवेळी त्याने समोर आलेल्या विद्यार्थ्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला. यावेळी इतर विद्यार्थी आणि शिक्षकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर जखमी विद्यार्थ्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.